कटके गाणं म्हण एकदा, नाहीतर दिन मी तुला फटके.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
त्याच्यात आत्ताची पिन सुटना, मग त्याला गाव सुटना.
तो आता लहान आहे, पण त्याला असं वाटतं की जे मोठे बोलतात त्या गोष्टी सगळ्या त्याशी शेअर कराव्या.
सत्यजित, खरंच तू चांगला मित्र आहेस माझा. खरंच अशीच मैत्री ठेव आणि आपल्या 5 जणांची टीम अशीच आहे आणि अशीच राहू द्या.
और 50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह।
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. फ्रेम बघून कळलंच असेल मी सातारामध्ये आहे आणि आमच्या आठवी या वेबसिरीजला खूप छान प्रतिसाद देत आहे, त्यासाठी
तुमच्या सर्वांचे प्रचंड धन्यवाद.
Very good. रुद्रच सगळ्यात जास्त हुशार आहे ओमपेक्षा. ठीक आहे, तर सुरुवात करूया इंटरव्ह्यू साठी. तर कसे आहात तुम्ही सगळे?
खूप मस्त.
विचार.
तुम्ही कसे आहात?
तर आमचं हे ठरलेलं. जेवलास का?
हो, तुम्ही?
बरं, इतकी छान गट्टी जमले. सागरपासून सुरुवात करूया. सत्यजित, काय सांगशील, किती छान मित्र झाले?
हे मित्र म्हणजे खूप छान आहेत आणि मला ही आठवी मधली ही जी सगळी माझे मित्र आहेत ती खूप आवडतात. म्हणजे माझ्या तिकडे मी जिथे राहतो तिथले मित्र पण इतके चांगले नाहीत जितके हे चांगले आहेत.
मग आता त्या मित्रांना वाईट नाही वाटणार?
नाही वाटणार, कारण मी त्यांच्यासोबत मी लहानपणापासून आहे आणि त्यांना माहिती आहे की मी कसा आहे.
बरं ओम, किती स्ट्रॉंग मैत्री झाली या सगळ्यांसोबत, कारण का तुम्ही ऑलमोस्ट 24 तास एकत्र असतात, एकमेकांचं सगळं माहिती आहे तुम्हाला, एकमेकांच्या फोनमध्ये काय आहे, म्हणजे प्रत्येक जण कोणाशी चॅट करतो किंवा कोणाबद्दल बोलतो, काय सांगशील?
तर आमची मैत्री अशी आहे की असं कुणालाच राग येत नाही की ह्याला चिडवलं की त्याला चिडवलं की कुणालाच राग येत नाही. आता आमचं हे सागर, त्याला त्याच्या तब्येतीवरनं दावा, त्याला काय पण म्हणा, त्याला असं राग येत नाही की तो सीन मध्ये फक्त जे रागानं बोलायचं आहे तेवढं बोलणार, इतर वेळी चांगला फ्रेंड म्हणून बोलणार आणि त्याला राग येत नाही, तेच आपलं चांगलं आहे की आणि मिळून मिसळून राहतो. असं नाही की ह्यो आमचा दुश्मन आहे, आम्ही पण त्याचा दुश्मन, तसं कोणच राहत नाही. विकास वगैरे सगळे सगळे आम्ही चांगले असतो. मग छोटी मोठी भांडणं होती ती परत एकत्र येतो, अशी मज्जा चालते.
अगदीच. पण श्रेयस, तुला जास्त चिडवतात असं मी ऐकलंय आणि बघितलंय पण.
हो, पण चेष्टा प्रत्येकाची करतो, त्याला सवय म्हणजे त्याचा मधुकर कॅरेक्टर ना सेम रिअल मध्ये ते तसाच आहे, त्यामुळे काय वाटत नाही एवढं कितीच्या.
पण मी सगळ्यांचं बघितलंय, अथर्व हा एकटा का बसतो, म्हणजे याला एकटं बसायला आवडतं का?
त्याचा एक स्वभाव म्हणजे सगळ्यांपेक्षा खूपच वेगळा आहे. त्याला कसं आहे म्हणजे तो आता लहान आहे, पण त्याला असं वाटतं की जे मोठे बोलतात त्या गोष्टी सगळ्या त्याशी शेअर कराव्या आणि काय काय गोष्टी अशा असतात की त्या त्यासोबत शेअर नाही करू शकत. तर त्याचं म्हणणं असं असतं की सगळ्या कराव्याच. तर तेच त्यामुळे मग आम्ही नाही करत वगैरे, मग तो चिडतो लगेच, चिडला की मग एकटा जाऊन बसतो, कोण समजवायला गेलं की रडतो.
<laughs> रडला की मग परत मग तेच थोडं हे होतं, त्यामुळे तो एकटाच राहतो शक्यतो जास्त.
बरं, काय सांगशील?
नाही, बरोबर आहे. शेअर करा म्हणजे काही ठराविक गोष्टी तर शेअर करू नये, ते बरोबर आहे. म्हणजे माझ्या स्वभाव तसं एकटं बसावं, म्हणजे जास्त मी मिळून म्हणजे मी लगेच सगळ्यांशी मिक्स होतो. पण कधी कधी असं वाटतं की म्हणजे मूडच नसतो, म्हणजे कधी शांत बसावं असं वाटतं, म्हणजे असं वारा छान असतो त्यावेळेस वाटतं जरा शांत बसून एकांतात बसावं.
अगदीच. पण एक ठरलेलं म्हणजे श्रेयस फार छान गातो असं मला अथर्व बोललेला.
हो, खूप छान, खूप छान गातो.
मॅम, ढगाला लागली कळ हे त्याचं म्हणजे सेटवर अख्ख्या खूप फेमस आहे सॉन्ग.
आणि त्याचा डान्स त्या ढगाला लागली कळ, आहा मस्त एकदम.
मग होऊन जाऊ दे.
हा, डान्स व्हायला पाहिजे, डान्स व्हायला पाहिजे.
दुसरं गाणं म्हणतो मॅम, दुसरं म्हणतो मॅम.
काय सांगशील ओम?
कटके गाणं म्हण एकदा, नाहीतर दिन मी तुला फटके.
दुसरं गाणं बोललं तर चाल.
हा, दुसरं दुसरं चालेल.
हा.
हा,
केवड्याचं पान.
नाही नाही, गाव सुटना.
हा, गाव सुटना.
गाव सुटन.
चालतंय चालतंय.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना, मंद गळ्यामंदी माझ माव नाग अंग, जीन्सच्या कापडामध्ये दुनिया झाली सारी दंग, जो तो राणी हाय त्याच्या धुंदीमध्ये दंग, माणसाने माणसाचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
किती छान, टाळ्या वाजव. मग त्याला का चिडवतो तू?
त्याच्या दाताची पिन सुट ना, मग त्याला गाव सुट ना.
पण श्रेयस, तू इतका स्ट्रॉंग आहेस, तू यांना काहीच बोलत नाही. पण त्याने मला सांगितलं त्याचा सगळ्यात आवडता मित्र सेटवर ओम आहे आणि ओमने सांगितलं त्याचा सगळ्यात आवडता मित्र अथर्व आहे.
म्हणजे आम्ही श्रेयस आणि मी 5 वर्ष झाले एकत्र आहे पहिल्यापासून. आम्ही एकत्र जास्त करून काम केलंय. अथर्व आत्ता आठवीला आलाय, पण आता अथर्व ची आमची अटॅचमेंट चांगली झालेली आहे आणि श्रेयस पण माझा तसा चांगला मित्र आहे. आता तुम्ही इंटरव्ह्यू घेतले, एका इंटरव्ह्यू मध्ये ह्याचं नाव घेतलं, एका त्याचं घेतलं, तसं चालतं.
कोणालाच वाईट वाटून दिलं नाही त्यांनी.
अगदीच अगदीच. पण आपण आता रुद्रकडे जाऊया. रुद्र, तू सगळ्यात मोठा आहे या ग्रुपमध्ये, ठीक आहे? तू सगळ्यांचं मला सांगायचं की श्रेयसची तुझी आवडती सवय काय आणि न आवडती सवय काय, असं प्रत्येकाचं सांगायचं. तुला हा हक्क दिलाय मी, ठीक आहे? तू रुसतो ना जास्त म्हणून. श्रेयस,
श्रेयसदादाची चांगली गोष्ट म्हणजे त्याला काय बोललं की तो लगेच चिडत नाही. पण आणि वाईट गोष्ट म्हणजे एकदा चिडला की लगेच जुळवून घेत नाही, चिडला की चिडला म्हणतो, मग तो सारखं करतो मी तुला, मग तुम्हाला असं का केलं तसं केलं, आणि तो गपच बसतो, चिडतोच लगेच. त्याचे एक्सप्रेशन महत्वाचे म्हणजे असं करतो तो सारखं.
आणि तुझी आवडती सवय त्याची?
आवडती सवय म्हणजे कधी कधी त्याला चिडवलं की तो जास्त रागात येत नाही. आणि चांगली सवय म्हणजे त्याला सगळे काहीतरी बोलतात पण तो लगेच चिडत नाही, त्याला चिडवायला खूप त्रास द्यावा लागतो.
ओके. अच्छा, ओ ओमचं.
ओम दादाची तो मला सारखं म्हणजे बारक्या भावासारखा मानतो, माझी प्रत्येक गोष्टीची काळजी घेतो आणि महत्वाचं आणि ही चांगली सवय. आणि वाईट सवय म्हणजे काय ते लहान आहे म्हणून सारखं मागं मागं ढकलणं वा तर ते.
हा, ओके. आता अथर्व.
अथर्व दादाची खरं वाईट सवय काहीच नाही, मला तो सगळ्यात आवडतो. म्हणजे त्याची प्रत्येक सवय मला आवडते.
सगळ्यात.
तो लगेच बॉन्डिंग करून घेतो, सारखं माझ्याशी बोलतो, संबंध चांगले ठेवतो, त्यामुळे त्याची वाईट सवय नाही सांगायलाच नाही.
ओके, आता सागर बद्दल.
<laughs> सागर म्हणजे हा सत्यजितची चांगली गोष्ट, त्याचं पण बॉन्डिंग चांगलं आहे, तो माझ्याबरोबर चांगला वागतो, बोलतो, बॉन्डिंग चांगली आहे.
सागर नाही, सत्यजित, सॉरी.
आणि वाईट सवय म्हणजे तो माजतो सारखा, माजतो.
काय करतो?
त्याला काय बोललं की लगेच धावून अंगावर येतो की काय असं का बोललं मी तुझ्या, म्हणजे तब्येतीसाठी ताकदवर सारखा अंगावर धावून येतो.
हा
तो बोलतोच तेवढं टोचणार, तो बोलतोच तेवढं टोचणार, पहिली गोष्ट.
हा. आता या सगळ्यांचा वचपा काढणारे ओम, त्याची आवडती सवय आणि आवडती सवय.
आवडते सांगण्यापेक्षा आधी त्याचं सांगतो की आत्ता इंटरव्ह्यू मध्ये पहिल्यांदाच आम्हाला दादा म्हणलाय तो, नाहीतर ए मध्या, परत ओम्या, ह्याला आत्र्या, ए कटक्या पावड्या असं चिडवणार. आता खरं म्हणजे आत्ता दादा म्हणलाय तेच मला मोठं वाटतंय. त्याची हीच चांगली सवय म्हणजे सगळ्यांसमोर दादा दादा मागणं हाय मी तुमचा. त्याची चांगली सवय, खरं तर चांगली सवय हाय म्हणजे नाही पण हाय, पण हायच म्हणावी आता. त्याची चांगली सवय म्हणजे त्याला बोलायला चांगलं कळतं की आपण कसं कोणावर बोलतोय, मोठ्यांवर पण कसं बोलायचं सगळं त्याला कळतं. आणि वाईट गुण म्हणजे खोटं बोलतो लय, परत जे बोलतो त्याच्यापेक्षा वाढीव बोलतो, म्हणजे जे खोटं आहे त्याच्यात बी अजून तेल मीठ लावून खोटं बोलणारा माणूस आहे हा. आणि कटकेचा स्वभाव चांगला आहे. कटके जास्त करून खोटं पण नाही बोलत, खरं बोलतो, पण कटकेचा स्वभाव पण चांगला आहे, कोणाशी रागत नाही. मला तर डापरत बी नाही किती बी मी चिडावलं तरी. आणि त्याचा वाईट गुण म्हणजे ते वाईट गुण, त्याचा वाईट गुण नाही कटकेचा तसा नाही, तसा चांगला आहे कटके, शांत आहे. आता सांगितलं तो अशांत आहे. आणि अथर्वचा तर वाईट गुण म्हणजे पहिल्यांदा वाईट गुण सांगतो की त्याला म्हणजे त्याची एकच, तू मूर्ख आहेस का काय, सगळ्यांना मूर्ख आहेस का काय, मग ह्यो कोण मूर्खच. आणि चांगली सवय म्हणजे सगळ्यांशी बॉन्डिंग चांगलं करतो, सगळ्यांना अटॅचमेंट वगैरे सगळी चांगली आहे अथर्वची. सत्यजितचं तर खरंच सत्यजित एक नंबर. कारण सत्यजितला असा राग वगैरे येत नाही की त्याला काही चिडवलं किंवा त्याच्या खाण्यावरनं वगैरे बोललो तरी चिडत नाही. तेच मला सत्यजितचं पटतं. आणि सत्यजित खरंच तू चांगला मित्र आहेस माझा वैयक्तिक तर आहेस. खरंच अशीच मैत्री ठेव आणि आपल्या 5 जणांची टीम अशीच आहे आणि अशीच राहू द्या.
और 50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह।
वाईट गुण कुठे गेला मग?
वाईट गुण नाहीये तुझ्यात.
वाईट गुण नाहीत.
आपण कधी ना कधी आपापल्या घरी जाऊ, या कुटुंबापासून थोडं वेगळे होऊ. आठवी ने काय दिलं एका वर्ड मध्ये सांगायचं तर काय सांगशील?
आठवी प्रेम दिलं.
लोकांचं प्रेम बाहेर म्हणजे लोक ओळखतात वगैरे, तेच लोकांचं प्रेम दिलं.
आठवी खरं तर एक आम्हाला मोठा फेम दिला.
लोकांचं प्रेम आणि प्रसिद्धी.
आयुष्यात पुढं चालणारी वाटचाल.
अगदीच. आणि तुम्ही फार छान काम करताय, असेच राहा. आणि आपण कधीतरी मोठ्या सेटवर इंटरव्ह्यू करूच तुमचा, तेव्हा द्याल ना इंटरव्ह्यू मला?
हो हो, नक्की.
हा, असा भाव नाही खाणार ना?
नाही नाही.
नाही. रुद्र, ओळख दाखवशील ना?
हो मॅडम, नक्कीच.
नक्की. नाव काय माझं?
अंकिता लोखंडे मॅडम.
अच्छा, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कमेंट पण करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता या सगळ्या बॉईज टीम सोबत घेते तुमचा निरोप. Bye bye.
नमस्कार. आपली आठवी ही वेब सीरिज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा आमची पुढची वेब सीरिज.
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.